ठाण्यामध्ये प्रकल्प कुठले आहेत, मग ठाण्यामधल्या प्रकल्पांची व्हिजिट करा, ठाण्यामधले घरं आम्हाला दाखवा, अशा अनेक कमेंट्स वारंवार विचारल्या जातात. आणि म्हणूनच मित्रांनो सातत्यानं आपण अशा सगळ्याच ठिकाणी आपण साईट व्हिजिट करून हे संपूर्ण सॅम्पल दाखवणार आहे, या प्रोजेक्टची माहिती देणार आहे, आजूबाजूची लोकॅलिटी काय आहे, कनेक्टिव्हिटी कमर्शियल शॉप तुम्ही पाहू शकता. इथे पूर्ण जे जे काही दिसतात हे कमर्शियल शॉप आहे आणि वरती जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वन बी एच के आहेत, अलग अलग प्रकारचे वन बी एच के या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आपण
बंद पडली वाटतं गाडी.
तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडातर्फे जी काही कोकण मंडळाची लॉटरी आलेली आहे त्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी आपण साईट व्हिजिट करतोय. तेथील लोकॅलिटी कशी आहे, आम्हाला सॅम्पल भेट दाखवा, साईट व्हिजिट करा, अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. तर आज मित्रांनो आपण वर्तकनगर ठाणे येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. जो काही प्रकल्प आहे मित्रांनो रेडी टू मूव्ह आहे, बांधून तयार आहे. तुम्ही मागे बघू शकता हीच ती इमारत आहे. या इमारतीमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो ती फक्त टी व्ही जर्नलिस्ट अर्थातच पत्रकार बांधवांसाठी ही घरे राखीव ठेवण्यात आलेली आहेत. स्कीम कोड क्रमांक दोन त्रेपन्न सी असा त्याचा स्कीम कोड आहे आणि याच स्कीम कोड अंतर्गत म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता जो काही प्रकल्प आहे मित्रांनो त्या प्रकल्पात आपण सगळी व्हिजिट करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर जो काही प्रकल्प आहे मित्रांनो हाच तो प्रकल्प आहे म्हाडाचा, ज्या ठिकाणी एकावन्न घरे म्हाडाची वन बी एच केची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, ज्यांची किंमत साधारणतः चाळीस ते एक्केचाळीस दरम्यान ठेवण्यात आलेली आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील प्रकल्प कसा आहे. तत्पूर्वी आपण या प्रकल्पाचा थोडक्यात सविस्तर तपशील पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर चलो.
इथे पहा मित्रांनो, संकेत क्रमांक आहे तीनशे त्रेपन्न सी. प्रकल्पाचं नाव आहे टी व्ही जर्नलिस्ट वर्तकनगर ठाणे. प्रकल्पाचा पत्ता वर्तकनगर माध्यमिक विद्यालयाच्या समोर, वर्तकनगर ठाणे पश्चिम चार शून्य शून्य सहा शून्य सहा असा त्याचा पिनकोड क्रमांक आहे. यानंतर पहा मित्रांनो, संकेत क्रमांक तीनशे त्रेपन्न सी वर्तकनगर ठाण्यातील एकूण एकावन्न घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ किंमत पहा. पहिला आहे मित्रांनो वन बी एच के जो एक एक एकतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर अर्थात तीनशे चाळीस स्क्वेअर फीट, ज्यांची किंमत आहे चाळीस लाख पंधराशे रुपये. दुसरा आहे मित्रांनो तेहतीस पूर्णांक सोळा स्क्वेअर मीटर अर्थात तीनशे छप्पन्न स्क्वेअर फीट, ज्यांची किंमत आहे एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार रुपये अर्थात बेचाळीस लाख याची किंमत आहे. आता हे सगळे फक्त वन बी एच के स्वरूपाचीच घरे आहेत मित्रांनो, थोडाफार फरक आहे आणि दोनही सॅम्पल आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आता थोडक्यात प्रकल्पापासूनचं अंतर पहा. ठाणे रेल्वे स्टेशन चार पूर्णांक एक किलोमीटर, कॅडबरी जंक्शन एक पूर्णांक पाच किलोमीटर, माजीवाडा जंक्शन दोन पूर्णांक सात किलोमीटर, विवानिया मॉल दोन किलोमीटर अंतरावरती आहे. ठाणे स्टेशनचं अंतर हे मित्रांनो वेगवेगळ्या रूटनी वेगवेगळं आहे. काही ठिकाणी साडेचार, काही ठिकाणी चार, काही ठिकाणी सव्वा चार किलोमीटर असं वेगवेगळं अंतर आहे. तुम्ही ते गुगल मॅपवरती सर्च करू शकता. तरी चांगल्या शाळा म्हणा किंवा कॉलेजेस म्हणा किंवा शॉपिंग मॉल्स म्हणा, हे सगळं तुम्हाला आजूबाजूच्या परिसरामध्ये सहजरित्या उपलब्ध आहे. म्हणजे दैनंदिन बाबींसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर एकंदरीत आता आता मी तुम्हाला घेऊन जातो मी त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमकं येथील सॅम्पल फ्लॅट, लोकॅलिटी, पार्किंग, जे काही शॉप्स आहेत ही सगळी माहिती आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील नेमका सॅम्पल फ्लॅट कशा प्रकारचा आहे तो. कारण मित्रांनो अने अनेकदा हा प्रश्न केला जातो की सर ठाण्यामध्ये प्रकल्प कुठले आहेत, मग ठाण्यामधल्या प्रकल्पांची व्हिजिट करा, ठाण्यामधले घरं आम्हाला दाखवा, अशा अनेक कमेंट्स वारंवार विचारल्या जातात. आणि म्हणूनच मित्रांनो सातत्यानं आपण मागच्या सुद्धा आपण आशेरचा जो काही प्रकल्प आहे तिथे आपण कव्हर केला, तेथील माहिती पाहिली होती. त्याच्यानंतर आपण जो काही बाळकुमचा प्रकल्प आहे तिथे सुद्धा आपण साईट व्हिजिट केली होती. त्याच्याशिवाय आपण जो काही उन्नती प्रकल्प आहे तिथे सुद्धा साईट व्हिजिट करणार आहोत. आशेरचा जो ई डब्ल्यू एसचा प्रकल्प आहे, अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, तिथे सुद्धा आपण साईट व्हिजिट करणार आहोत. अशा सगळ्याच ठिकाणी आपण साईट व्हिजिट करून अपडेट घेऊन येणार आहोत. आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे आतमध्ये आणि दाखवणार आहे येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला तर तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही प्र प्रोजेक्टची माहिती सांगायचं झालं तर इथून तुम्हाला ही इमारत आहे आणि खाली सगळे शॉप दिसतात, हे कमर्शियल शॉप आहे आणि वरती जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वन बी एच के आहेत, अलग अलग प्रकारचे वन बी एच के या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आपण जे काही माहिती पाहतो की तुम्हाला कन अनेकदा हा प्रश्न असतो की काय इम्युनिटीज आहे किंवा काय काय माहिती आहे, तर हे अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता तिकडे वर्तकनगर माध्यमिक विद्यालय आहे. इकडे आपल्याला सगळ्यात मेन जो काही पोखरण रोड आहे तो पोखरण आपल्याला या ठिकाणी मिळतो, पोखरण रोडसाठी कनेक्टिव्हिटी मिळते. इकडे आपल्याला स्टेशनसाठी कनेक्टिव्हिटी मिळते आणि इकडे आपल्याला जायला जा याला आपण कुठे जो काही पोखरण आहे इकडे इकडून सुद्धा आपल्याला आतमधून रस्ता मिळतो. अशा प्रकारची ही जे काही आहे कनेक्टिव्हिटी आहे. तर मित्रांनो, आम्ही मागच्या साईडने एंट्री केली होती, पण ॲक्च्युली एंट्री जी काय आहे ती या साईडने, इथून जे आहे इथून जे आपल्याला एंट्री देण्यात आलेली आहे हीच ती इमारत आहे. आपण बॅक साईडने खरं तर एंट्री आहे इकडून. आता मी तुम्हाला तिकडून घेऊन घेऊन जाणार आहे आणि आतमध्ये जे काही सॅम्पल फ्लॅट असेल किंवा जे काही आपल्याला ॲम्युनिटीज असतील, जे काही माहिती मिळेल ती सगळी माहिती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा आहे मित्रांनो, इथे दुसऱ्या आपण प्रोजेक्टचं काम सुरू आहे, अजून कंपाऊंड वॉलचं काम बाकी आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा फ्लॅट आहे. इथून आपल्याला एंट्री देण्यात आलेली आहे. हा आहे एंट्री मात्र मेन गेट. आता मित्रांनो आपल्याला जी एंट्री मिळणार आहे ती इथूनच मिळणार आहे. हाच मेन गेट आहे. डाव्या साईडला दोन लिफ्ट आहेत मित्रांनो, एक स्टेअरकेस आहे आणि एक फायर लिफ्ट सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पहा, आपल्याला एंट्रन्स जो आहे तो स्टेअरकेसपासून आहे. थोडा अंधार आहे मित्रांनो, त्या ठिकाणी लाईट नसल्यामुळं अंधार आहे आणि कदाचित अंधारामध्ये व्हिज्युअल्स प्रॉपर येणार नाहीत. त्याच्या बघूया आपण जेवढं आपल्याला दाखवता येईल, शक्य होईल तेवढं आपण दाखवूया. तर वरती गेल्यानंतर आपल्याला जो काही सॅम्पल फ्लॅट आहे मित्रांनो आपण तो पाहणार आहोत. आपण लिफ्टनी आपण थोडं वरती जाऊया पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावरती आणि तिथूनच आपण जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो बघूया, कारण ग्राउंड फ्लोअरला खूप अंधार असल्यामुळे आपल्याला थोडं वरती जावं लागणार आहे, जिथे आपल्याला प्रॉपरली ॲटलिस्ट जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो प्रॉपरली तुम्हाला दाखवता आला पाहिजे. तर आपण अशा प्रकारे एंट्री केली लिफ्टमधनं आणि आपण सेकंड फ्लोअरला गेलो. तिथे गेल्यानंतर आपण पाहतो की पॅसेजमधून आता इथे जो काही आहे तो आपल्याला सॅम्पल फ्लॅट बघायला मिळणार आहे. तर सो थोडं समोर गेल्यानंतर मित्रांनो हा आहे आपला सॅम्पल. तर जी काही म्हाडाची लॉटरी आली मित्रांनो, पत्रकार बांधवांसाठी टी व्ही जनरलीसाठी म्हाडाची लॉटरी आलेली आहे. आणि त्या लॉटरीबद्दल मी सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करतोय. म्हाडाचे जे काही प्रोजेक्ट आहेत, म्हाडाचे सॅम्पल फ्लॅट, म्हाडाची लोकॅलिटी हे सगळं आम्ही दाखवतोय. आता आपण आलो मित्रांनो, जे काही ठाणे वर्तकनगर येथील प्रकल्प आहे ते येथे आपण आलेलो आहोत. मी तुम्हाला संपूर्ण सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे, या प्रोजेक्टची माहिती देणार आहे, आजूबाजूची लोकॅलिटी काय आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, इतर अम्युनिटीज काय काय आहे, मार्केट काय आहे, सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. पण आता पहिले तुम्ही सॅम्पल फ्लॅट बघून घ्या. चला तर आता आपण जो काही सॅम्पल फ्लॅट बघतोय मित्रांनो तो आहे एकतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे चाळीस स्क्वेअर फीट कार्पेट एरिया असलेलं वन बी एच केचा फ्लॅट, ज्याची किंमत आहे मित्रांनो चाळीस लाख एक हजार पाचशे रुपये. चाळीस लाख एक हजार पाचशे रुपयाची किंमत आहे. आणि कार्पेट एरिया मी परत सांगतो तीनशे चाळीस स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा इथे प्लॅटफॉर्म आहे, किचन आहे, त्याच्यासमोर टॉयलेट बाथरूम आहे. इथे तुम्ही पाहू शकता कॉमन जे काही टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतरच ह्या टॉयलेट बाथरूमच्या समोरच बेडरूमसुद्धा देण्यात आलेला आहे. तुम्ही सगळं व्यवस्थितरित्या पाहून घेऊ पाहून घ्या मित्रांनो. सध्या तिथे थोडी घाण घाण आहे, साफ केलेलं नाही, एवढं प्रॉपरली आतमध्ये साफ नाही, कारण त्याचा वापर सध्या सुरू झालेला नाही आहे, पोझिशन नाही आहेत अजून झालेले. इथे बा बेडरूम आहे, तो मास्टर बेड या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. पहिला प्लस पॉईंट आहे की ते मास्टर बेड देण्यात आलेला आहे. वन बी एच के मित्रांनो, एरिया जरी छोटा असला तुम्ही पाहू शकता तीनशे चाळीस कार्पेट एरिया जरी असला तर लोकॅलिटीच्या मानाने किंवा एरियाच्या मानाने ठीकठाक किमती आहेत, कारण मी पुढे तुम्हाला मार्केट व्हॅल्यूसुद्धा दाखवणार आहे. नेमके ते मार्केट रेट काय आहेत, मार्केट व्हॅल्यू काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि म्हणून इथे थोडं आतमध्ये सुद्धा तुम्हाला थोडं घाण दिसेल, कारण उजेड नसल्यामुळं कदाचित ते व्हिज्युअल पण प्रॉपर दिसणार नाहीत. पण अशा प्रकारचा हा मास्टर बेड या ठिकाणी वन बी एच केचा देण्यात आलेला आहे. तर एकंदरीत तुम्हाला स्ट्रक्चर किंवा एक अंदाज तुम्हाला नक्कीच आला असेल मित्रांनो या ह्याच्यावरून व्हिडिओवरून की हे घरं कशा प्रकारची असणार आहेत. जी वर्तकनगर ठाणे या ठिकाणी जे प्राईम लोकेशन मानलं जातं, एक चांगलं लोकेशन मानलं जातं, तिथे ही घरे आहेत. आता दुसरे एक घरे आहेत मित्रांनो, ही तुम्ही पाहू शकता. त्याचा ह्याचा कार्पेट एरिया आहे तेहतीस पूर्णांक सोळा स्क्वेअर मीटर, अर्थात तीनशे छप्पन्न स्क्वेअर फीट. लक्षात घ्या, तीनशे छप्पन्न स्क्वेअर फीटची ही घरे आहेत, ज्यांची किंमत आहे एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार रुपये. किचन मित्रांनो राईट साईडला देण्यात आलेले तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे पहिले तुम्ही किचन वेगळं होतं, पण याच्यामध्ये किचन वेगळ्या प्रकारे देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा हा किचन आहे. सिंगल प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर पुढे खिडकीतून तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचा व्ह्यू आहे खिडकीतनं. बॅक साईडचा व्ह्यू आहे इमारतीच्या आणि फ्रंट साईडला पण तुम्ही जिकडून एंट्री केली ती बॅक साईड फ्रंट साईड अशी मानली जाते. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं टॉयलेट बाथरूम आहे, जे कॉमन टॉयलेट आहे. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता हे कॉमन टॉयलेट आहे, साफसुथरं असल्यामुळे ते दिसत असेल कदाचित. याच्यानंतर पुढे बेडरूम आहे आणि हा मास्टर बेड आहे. इथे सुद्धा मास्टर बेड देण्यात आलेला आहे, ज्याचा कार्पेट एरिया संपूर्णपणे तीनशे छप्पन्न स्क्वेअर फीट एवढा आहे. अशा प्रकारचे पाह पाहू शकता तुम्ही. म्हणून एकंदरीत तुम्हाला एक फ्लॅटचा अंदाज यावा यासाठी हे सगळे आम्ही व्हिज्युअल्स दाखवत असतो. ज्या ज्या ठिकाणी मी जातो मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला नक्कीच तेथील सॅम्पलचा एक अंदाज यावा की तुम्हाला फॉर्म भरणं योग्य ठरावं किंवा फॉर्म भरणं काही अडचण येऊ नये. हा आमचा याचा मागचा उद्देश असतो की अर्जदारांना सुद्धा ते सोपंच होतं आणि त्यांनासुद्धा जास्त कन्फ्युजन राहत नाही मनामध्ये. नक्कीच याच्यावरून या व्हिडिओचाही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमकं मार्केट व्हॅल्यू काय आहे, मार बाजारभाव काय आहे. तर वन बी एच केचा जर तुम्ही अंदाज पाहिला, तीनशे सदुसष्ट स्क्वेअर फीटचा एरिया वर्तकनगर या ठिकाणी पंच्याण्णव लाखाला सुद्धा उपलब्ध आहे. काही ठिकाणी पंच्याहत्तर लाखाला आहे, काही ठिकाणी सत्तर लाखाला आहे. तुम्ही पाहू शकता इथे त्रेसष्ट लाखाला सुद्धा वर्तकनगर या ठिकाणी तीनशे पन्नास कार्पेट एरिया. आपला पण साधारणतः जो mhadaचा एरिया मित्रांनो नियर बाय तोच आहे. तर इथे तीनशे पन्नासचा carpet area ready to move आहे, त्रेसष्ट लाखाला उपलब्ध आहे. अशाच आम्ही वेगवेगळ्या आम्ही जे काय दाखवतो मॅजिक ब्रिक्स डॉट कॉम या साईटवरून आम्ही ही सगळी माहिती घेतली मित्रांनो. म्हणून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं या ठिकाणचे रेट्स जर पाहिले, तुम्हाला रेंट रेंटचा विचार केला तर साधारण वीस बावीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी रेंट सहजरित्या मिळू शकते असं मला तिथे समजलेलं आहे. त्याशिवाय बहात्तर लाखाची सुद्धा त्या ठिकाणी वन बी एच केची घरे आहे, जी तीनशे चोवीस किंवा तीनशे चाळीस साडेतीनशेच्या आसपास, साडेतीनशे आपण एक नॉर्मल रेंज पकडूया. आणि त्याच एरियाची घरे जी काय, कारण mhadaची सुद्धा आपण पाहिलेली आहे की साडेतीनशेचीच घरे आहेत, तीनशे चाळीस आणि तीनशे छप्पन्न, आणि म्हणून कुठेतरी या ठिकाणी सत्तर बहात्तर हे रेंज दाखवते, म्हणजे साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर आपण पकडूया या रेंजमध्ये या ठिकाणी वन बी एच केची घरे उपलब्ध आहेत. आता या घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेड्यूल काय मित्रांनो, बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट करायचे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. सोडत होणार आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. आणि सोडतीचं ठिकाण आहे मित्रांनो डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे पश्चिम. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक आहे H T T P S slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. यानंतर लवकरच आपण ठाण्याव्यतिरिक्त कल्याण, शिळफाटा, डोंबिवली याही ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.